माझे नाव मनोरसा सुलतान राजेंद्र सिंग. मा- माझ्या गोष्टीचे नाव आहे ताईचा रांगेत खजिना. एक पनवेल नावाचा मोठा शहर होता. त्याच्यात एक ताई राहायची. ते म्हणायची, अरे या पुस्तकाचं काय करू, चला मा अरे चला या पुस्तकांना रद्दीवाल्याकडे जाऊन येऊया. ती गेली, पुस्तक एका बॅगेत भरलं आणि ती जात होती. त्यात बघितलं, अरे इथं कोण, इथं काय आवाज आवाज येत आहे, चला जाऊन बघूया. मग ती गेली तर बघितलं इथं मुलं राहतात, त्यांना काय शिकायला येत नाही, कपडे पण सगळे घाण झालेले, कुठं पण राहतात, कचऱ्यामध्ये खेळतात, कसं करायचं यांचा. मग ते सगळी त्या ताईला बघ- बघू लागली, अरे ही कोण आली आहे? सगळे घाबरले, सगळे एका चौकात लावून लपून बसले. ती आई ताई म्हणाली, चला ना यांना शिकवूया, हे पण मुलंच आहे. तर अं, ताई म्हणाली, इथे या. मग ते सगळे असे तिथं तिच्याकडे गेले, म्हणाले काय झालं? अं, ती म्हणली, मी तुम्हाला आजपासून शिकवणार, दररोज सकाळी दहा वाजता येणार आणि तुम्ही माझ्या ब- बरोबर बसायचं आणि जे मी शिकवणार ते शिकायचं. मग ताई शिकवू लागली. एक पुस्तक खोललं, कविता वाचवली, कविता पाठ करली, सगळे खूप छान शिकले. दुसरा दिवस सुधारला आणि परत ताई आणली आली आणि ताईने दुसरी पुस्तक आणली, ते ज्यात one two A B C सगळे होते. सगळे शिकले. आणि एक दिवशी एक दिवशी काय झालं, आई खूप आजारी झाली, तिला हॉस्पिटलमध्ये भरती केलं दुसऱ्या शहरच्या. मग ते म्हणाले, अरे ताई का नाही येते, ताई का नाही येते, ताई का नाही येते, ताई का नाही येते, असं असं त्यांना भीती वाटली. ताई का नाही येते, ताईला काय झालं का, ताईला काय झालं का, एक दुसऱ्यांना बघू लागले. मग ते म्हणाले, चला आपणच जाऊया. मग सगळ्यांनी आपला बॅग घेतला आणि चालू लागले. त्यांना शिकवलं होतं ताईने की बसचा नंबर कुठं असतो, बसचा नंबर कुठं असतो, बस कुठे जाते, त्याने शिकवलेलं. मग एक मुलगी म्हणाली, अरे ती बघा पनवे अं, ती बघा कलंबोली जाणारी बस, चला आपण तिच्यात बसूया. मग सगळे बसले आणि तिकीटचे पैसे दिले आणि कलंबोली गेले. ते स- कलंबोली आले, म्हणाले, अरे ताई कुठे आहे, ताई कुठे आहे, शोधू लागले. आणि एका खिडकीला ताईची ओढणी लटकत होती. ते म्हणाले, ती बघा आपली ताईची ओढणी, ती बघा आपली ताईची ओढणी. सगळे ओरडू लागले आणि धावत त्या बिल्डिंगमध्ये गेले आणि म्हणाले, ताई काय झालं तुला, तू आम्हाला का नाही शिकवायला आलीस, ताई का नाही झालं तुला, आम्हाला का नाही शिकवायला आलीस, असं भाऊ ते म्हणाले. अरे ताई म्हणाली, अरे मला मला ताप आलेलं, खूप सर्दी जुलाब झालेलं म्हणून मी नाही आले. एक मग त्या सगळं म्हणाले, ताई मी आम्ही देवापासून प्रार्थना करतो तू लवकर बरी हो. मग डॉक्टरांनी मेडिसिन दिली, ती ताई मेडिसिन दररोज घ्यायची आणि बरी झाली. धन्यवाद, बरी झाली. आणि ती परत त्यांना शिकू लागली. धन्यवाद. आपण कोणाची मदत करायची असते.